आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय आणि महाराष्ट्राच्या सह्याद्री कन्येला भेटण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आलेल्या तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी. खरं तर विविधतेने नटलेला हा जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्यावर पवार साहेबांची कृपा झाली आणि पाच धरणं आमच्या उशाशी आली. खरं तर या ऋणातून जुन्नर तालुका कधीच मुक्त होऊ शकत नाही, पण जर या ऋणातून उतराई व्हायची असेल तर हीच खरी वेळ आहे, कारण ही निवडणूक कुठल्या गावकी भावकीची नाही, तर ज्यांनी वारंवार महाराष्ट्रावर अन्याय केला अशा मोदी शहांच्या विरुद्ध आमच्या पवार साहेबांची आहे. माझ्या मते आमच्या खात्यात दीड हजार रुपये दिले नसते तरी चालले असते, पण आमच्या लेकींच्या सुरक्षेसाठी जर आमचे कायदे कडक केले असते ना तर आम्हाला तुमचा अभिमान वाटला असता. आणि आमचे खात्यात दीड हजार रुपये तुम्ही दिले, पण आम्हा माय माऊलींना याची कल्पना आहे की आम्ही जे हक्काचे प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला नेऊन आमच्या लेकरांच्या तोंडाचे घास तुम्ही काढले, आम्ही माय माऊली हे कधीच विसरणार नाही. आणि आता हीच खरी वेळ आहे, दाखवून द्यायचं आहे सरकारला, पन्नास खोक्यांमध्ये तुम्ही बोके विकत घेऊ शकता, पण आम्ही पवार साहेबांची लेकरं आहे, आम्ही नक्कीच पवार साहेबांच्या हातात हात देऊन विजयाची तुतारी फुंकल्याशिवाय राहणार नाही. आज सत्यशील दादांचा प्रचार करत असताना जुन्नर तालुक्यांच्या कित्येक भागात असं बघितलं की आजही उघड्या अंगाला वस्त्र नाहीयेत, बोडक्या माथ्याला छत नाहीये, एक हंडाभर पाण्यासाठी कोसभर दूर चालत जाणाऱ्या महिलांचे दिवस महाराष्ट्रात आणि जुन्नर तालुक्यात कुणीच बदलू बदलू शकलं नाही. आजही आम्हाला रोजगाराची हमी, काम कमी, अर्ध का तुम्ही अर्ध खातोय आम्ही, अशी परिस्थिती जुन्नर तालुक्याची आहे. आणि ही परिस्थिती जर बदलायची असेल तर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सत्यशील दादांना विधानसभेत पाठवायची आता वेळ आली आहे.
की आता महाराष्ट्र महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकीनिमित्त आज तुम्हा आम्हा सर्वांना विचार करण्याची वेळ आली आहे. महायुती महायुतीच्या नेत्यांनी हा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलेला आहे? महाराष्ट्राची ही अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे हे आपण पाहतोच. महिलांचं जगणं असुरक्षित झालं आहे. दिवसाढवळे महिलांवर होणारे अत्याचार ही अतिशय वेदनादायी बाब आहे. हे चित्र बदलण्यासाठी फक्त एकमेव आणि एकच पर्याय आहे, तो म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस. मी इतकं
हॅलो मंडळी, विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळी मंडळी या ठिकाणी आपले उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी जमला. मी प्रथमतः जुन्नर तालुक्यातील बैलगाडा शर्यतीचा निवेदक या नात्यानं आलेल्या सगळ्या माता भगिनींचं, सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींचं मनापासून स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यती चालू करण्यासाठी ज्या माणसानं दिल्लीचा तख्त हलवलं, दिल्लीच्या तख्ताला घाम फोडला, ते संसद रत्न अमोलजी कोल्हे यांच्या प्रयत्नामुळे परत आपल्याला बैलगाडा शर्यतीचा आनंद घ्यायला मिळतोय. ही गोष्ट देखील वाखाणण्याजोगी आहे. असो, जी मंडळी चौकार मारण्याच्या वार्ता करीत होती त्या मंडळींचा त्रिफळा उडवण्याचं काम खऱ्या खऱ्या अर्थानं कोल्हे साहेबांनी केलं. एकदा त्यांचं देखील स्वागत केलं पाहिजे. जास्त बोलणं उचित नाही. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची परवा नारायणगाव या ठिकाणी मीटिंग झाली दीपक भाऊ, आणि त्या शर्यतीच्या मीटिंग मध्ये मी जुन्नर तालुक्यातील बैलगाडा शर्यतीचा निवेदक या नात्यानं त्यावेळेला त्या ठिकाणी हजर होतो आणि सगळ्या गाडे मालकांचं ठरलंय येत्या वीस तारखेला दोन नंबरला आपलं नाव आहे सत्यशील दादा सोपान शेठ शेरकर, विजयाची खूण आहे. आणि त्या दोन नंबरच्या चिन्हापुढचं बटन दाबून सत्यशील दादा शेरकर यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा अशी विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तमाम मतदार बंधू भगिनींनो, शांत राहा आणि शांतता राखा. तुमच्या आमच्या नेत्राची पारणं फेडण्यासाठी विधानसभेच्या घाटामध्ये झुपत असलेली जुगलबंदी पारणीच्या मालक सत्यशील दादा सोपान शेठ शेरकर शिरोली, जुन्नर तालुका, जुन्नर, जुन्नर. धन्यवाद.
हा आवाज होता आदरणीय एम डी खंबाळे साहेब.
जुन्नर विधानसभा दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सुकन्या माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पवारांवरती प्रेम करणारे सर्व मान्यवर मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीचे विद्यमान चेअरमन आणि एक सुसंस्कृत उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारासाठी आणि त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहात. यामध्ये व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व मंडळींचं मी राजुरी ग्रामस्थांच्या वतीनं आणि परिसरातील जिल्हा परिषद गटाच्या वतीनं स्वागत करतो आणि आभार मानतो. मगाशीच आनंदराव गटकळ यांनी आमच्या शरदचंद्र परिवाराच्या संदर्भामध्ये आणि त्यामार्फत आपणाला आश्वासित केलेलं आहे आणि आपल्या उमेदवाराला भरघोस असा मताधिक्य देण्याचं आश्वासन या निमित्ताने दिलेलं आहे. आपण पाठीमागच पाहिलं की दोन हजार चोवीसची जी काही लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना या गटामधून जवळपास नऊ हजारापेक्षा जास्त मतांचं मताधिक्य दिलेलं आहे आणि राजुरीमध्ये मतदान होत असताना राजुरीमध्ये जवळपास चौदाशे तेहतीस मतांची आघाडी या निमित्ताने डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना देऊन त्यांना आपण संसदेमध्ये पाठवण्याचं काम केलेलं आहे आणि तशाच पद्धतीचं एक वातावरण या निमित्ताने निश्चितपणे राहणार आहे. कारण राजुरी ही शरदचंद्र पवार साहेबांना मानणारी आणि त्यांच्या विचाराने प्रेमित प्रेरित झालेली ही जी काही सारी मंडळी आहेत, अगदी पूर्वापार पासून काळापासून शरदचंद्र पवार साहेबांवरती प्रेम करणारी ही मंडळी आहे आणि अनेक वेळा शरदचंद्र पवार साहेबांचे या राजुरीमध्ये येणं झालेलं आहे आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमामधून त्यांचा आशीर्वाद घेण्याचं काम या निमित्ताने तुम्हा आम्हा सर्व मंडळींना आम्हाला ते भाग्य लाभलेलं आहे. आपल्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये जर सांगायचं म्हटलं तर अगदी या परिसरामध्ये फ्युचर फोरकास्टिंग म्हणतो आपण त्याला, भविष्यकालीन योजनेचा वेध घेत असताना आदरणीय कैलासवासी खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांनी ब्याऐंशी त्र्याऐंशी मध्ये सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ लावली आणि त्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ते सरपंच त्या गावचे शिरोडी गावचे होते आणि त्या काळामध्ये त्यांनी वसंतदादा पाटलांच्या विचारातून प्रेरणा घेऊन कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली आणि आज त्या कारखान्याच्या माध्यमामधून आपल्या सर्व शेतकऱ्यांचं जीवन सुखी समृद्धी आणि सुजलाम सुफलाम अशा पद्धतीचा आपला परिसर झालेला आहे आणि जे एक चांगल्या पद्धतीची सुबत्ता शेतीच्या माध्यमामधून या निमित्ताने आलेली आहे याची आपल्याला निश्चितपणे जाणीव ठेवली पाहिजे.
आणि म्हणूनच आपले जे काही आता सध्या सध्या विद्यमान उमेदवार आहेत ते सत्यशील दादा शेरकर हे आज कारखान्याचे विद्यमान चेअरमन असताना त्यांनी त्यांच्याकडं अचानकपणे आलेली जबाबदारी, सोपान शेठ शेरकरानंतर अचानकपणे आलेली जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडली आणि एक उत्कृष्ट कारखाना म्हणून विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा नावलेले नावलौकिक या दोन्ही तालुक्यामध्ये आणि या परिसरामध्ये नव्हे तर देशामध्ये निश्चितपणे उंचावलेला जो आहे हे आपण पाहतो आहे. या निमित्ताने जर पाहिलं तर सत्यशील दादांना अनेक लोक प्रश्न विचारतात की आपण कारखान्याचे चेअरमन आहात आणि चेअरमन असताना आमदारकीची जबाबदारी आपण का कशा पद्धतीने स्वीकारणार आहात? तर त्यांचं उत्तर याच्यामध्ये मी एका मुलाखतीमध्ये बघितलं की त्यांनी सांगितलं की मी एकमेव असा चेअरमन आहे की तोच फक्त आमदार नाहीये आणि म्हणून या वेळेला कारखान्याच्या माध्यमामधून चेअरमन म्हणून आणि आमदार म्हणून दोघांना एकत्रित पाहण्याची संधी या निमित्ताने आपल्याला सर्व मंडळींना मिळणार आहे आणि याच्यामध्ये राजुरी कधीही पाठीमागे राहणार नाही एवढंच या निमित्ताने आश्वासित करतो.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.